Navlaiwadi या दोन टीममध्ये सामना असेल. आकाश या सामन्याचा man of the match. Vijay Patil साहेबांचा इथे आपण सन्मान करतोय. आदरणीय संजय बांद्रे साहेब जे मुंबई मंडल अध्यक्ष आहेत. आकाशला आपण देऊया मॅन ऑफ the match. दोन्ही मान्यवर इथे उपस्थित आहेत, संजय बांद्रे साहेब आणि विजय पाटील साहेब इथे उपस्थित आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या शुभ हस्ते आपण देऊया man of the match. Vijay Patil साहेबांना विनंती असेल आणि संजय बांद्रे साहेबांना विनंती आहे. या दोन्ही मान्यवरांना विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते आकाशला आपण देतोय हे medal man of the match, ज्याने 7 धावा डिफेंड केल्या या अंतिम षटकामध्ये. ARCC Burambal या टीमसाठी मॅच विनिंग गोलंदाजी केली. चला विनोद पाटील सर आपण या आत्मपरीक्षण करावं लागेल, चूक कुठे झाली. सिंगल डबलने देखील सामना सहज जिंकता आलं असतं. हा सामना सिंगल डबलने देखील जिंकता आलं असतं, परंतु चुका झाल्या आणि त्या चुका नक्कीच महागात पडल्या, त्यामुळे ट्रॉफीपासून वंचित राहावं लागतंय मान पातवडे या टीमला. सामना सुरू होतोय नवलाईवाडी आणि त्यांना फाईट करेल Mhalsawade या दोन टीममध्ये. आणि जसा सामना सुरू होईल या ऐकूया आपण. मायक्रोफोनवरती इन्व्हाइट करतोय आमचे साथी समालोचक व्हॉइस ऑफ शाहूवाडी, शाहूवाडी तालुक्याचा बुलंद आवाज, आमचे अत्यंत जवळचे मित्र विनोद पाटील सरांचा आवाज आपण ऐकूया या पुढच्या मॅचमध्ये.
धन्यवाद रोशनजी संते सर. आपण ऐकलात व्हॉइस ऑफ गारिवली कल्याण डोंबिवलीचा एक बुलंद आवाज रोशनजी संते सर. पहिला चेंडू बिग हिट करण्याचा प्रयत्न, मिस टायमिंग आहे. नो मॅन्स लँड मध्ये चेंडू ट्रॅव्हल्स होतोय. वन बाउन्स गॅदर केला, दुसऱ्या चा प्रयत्न आणि दुसरी धाव देखील सहज सोप्यारित्या पूर्ण केले. सुंदर आणि बिटवीन the wicket, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण देखील आपल्याला पाहायला मिळतंय विजय यांच्या माध्यमातून. कौतुक करावं लागेल कुल फलंदाजांचं. राकेश आणि अमोली जोडी मैदानाच्या आतमध्ये यजमान संघाकडून आपल्याला पाहायला मिळते. यस, सागर कळंत्रे साहेबांचा विशेष सन्मान या ठिकाणी केला जाईल आणि प्रदीप वीर साहेबांचा देखील या ठिकाणी विशेष सन्मान या ठिकाणी केला जाईल. मी विनंती करतो सन्माननीय आदरणीय शिवाजी पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते आपण करूयात प्रदीप वीर साहेबांचा विशेष सन्मान.
या स्पर्धेस आपण नक्कीच वेळात वेळ काढून आलात, भेट दिली, त्याबद्दल आपलं देखील आयोजकांच्या वतीने विशेष कौतुक असेल. क्या बात आहे, कमालीचा झेल आपल्याला पाहायला मिळतोय. यष्टांच्या मागून कोणतीही चुकी होत नाही आहे. मोठी विकेट, महत्वाची विकेट. धक्का क्रमांक पहिला लागतोय तो जय श्री विठलाई क्रिकेट क्लब Mhaalsawade संघाला. विकेट तोही पतन. सागर कळंत्रे साहेबांचा देखील या ठिकाणी विशेष सन्मान या ठिकाणी केला जाईल. शिवाजी पाटील साहेबांच्या शुभ हस्ते आपण करतोय सागर कळंत्रे साहेबांचा विशेष सन्मान. धन्यवाद साहेब, या स्पर्धेत आपण उपस्थिती दाखवलीत, वेळात वेळ काढून या स्पर्धेला आलात, आपलं देखील आयोजकांच्या वतीने विशेष कौतुक. नेक्स्ट बॅट्समॅन इन ॲक्शन मध्ये नितीन पाटील आपल्याला पाहायला मिळत आहेत. इन ॲट नंबर 3 वर पहिल्या षटकाचा जर विचार केला तर आतापर्यंत 2 धावा खर्च केल्यात अक्षय पानकर याने आणि महत्वाची विकेट नक्कीच मिळवली आहे. AK-47 आपल्या गोलंदाजीच्या माध्यमातून प्रभावित करतोय. क्या बात आहे, कमालीचा फटका, मात्र मिस टायमिंग आहे, एलिव्हेशन नाहीये फटक्यामध्ये, झेल ड्रॉप. काय करताय, काय बिघडतंय मैदानाच्या आतमध्ये. 2 धावा मिळतील, झेल होतोय ड्रॉप आणि महत्वाची विकेट अजून एक आली असती, मात्र ती काही घडलेली नाही आहे. 2 धावा मिळतील, 2 धावाच्या मध्ये धावफलक जाऊन पोहोचतोय 4 या धावसंख्येवर. एक विकेट नक्कीच आली आहे, महत्वाची विकेट राकेशला नक्कीच माघारी परतवलंय अक्षय याने. 4 धावा धावफलकावर लागतायत. Next ball Nitin Patil in strike. वेगवान गोलंदाजीचा पाहायला मिळते आपल्याला. दरम्यान 2 धावा पूर्ण केला. सुंदर रनिंग बिटवीन the wicket, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. दुहेरी धावसंख्येवर थोडासा भर दिला गेलाय या ठिकाणी नवलाईवाडी संघाकडून. पुन्हा एकदा सज्ज होतोय अक्षय. क्या बात आहे, कमालीचा चेंडू, अगदी वेगवान चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. शेवटचा चेंडू आलाय डॉट. पहिल्या षटकाचा खेळ देखील संपलाय. धावफलकावर धावा लागले 6.
नेक्स्ट बॉलर दुसऱ्या षटकामध्ये आपण पाहतोय वैभव पानकर आपल्याला गोलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळते. राईट मध्ये विकेट, हाफ ट्रॅकर, बॅट सुटली आहे. येस, क्या बात आहे, 100% एफर्ट्स, कमालीचा एफर्ट्स आपल्याला पाहायला मिळतोय. विकेटचं होते पतन. Amol Kamble back to dugout. Vaibhav Pankar या देखील खेळाडूने प्रभावित केलंय आणि प्रभावित करण्यासारखी कामगिरी मैदानाच्या आतमध्ये देखील घालते, कारण पहिल्या चेंडूवर रनआउटच्या स्वरूपात विकेट आली आहे. महत्वाची विकेट यावेळी देखील आपल्याला पाहायला मिळते. अमोल कांबळे डगआउटच्या दिशेने आपल्याला पाहायला मिळतात. इन ॲट नंबर 4 वर आपण पाहतोय अनिल पाटील, Mhaalsawade संघाचे अष्टपैलू खेळाडू म्हणून यांची देखील ओळख आहे. क्या बात आहे, कमालीचा चेंडू इथे मात्र वाईट घोषित केलाय पंचांनी, दंडित केलंय गोलंदाज वैभव याला. अवांतर धावसंख्येने धावफलक धावून पोहोचतोय 7 या धावसंख्येवर. यावेळेस मात्र धावगतीला बेड्या घातल्यात आणि बेड्या घालण्याचं चोख काम दोन्ही गोलंदाजांनी केलंय. यावेळी डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेगच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल्स होतोय. एक धाव तर अर्जित झाली, दुसऱ्या धावेचा देखील प्रयत्न केला गेलाय आणि दुसरी धाव देखील, 2 धावा मिळतील या चेंडूवर. याच खेळाडूंना देखील विनंती आहे, आपण बॉल शोधण्याचा देखील प्रयत्न करायचा आहे, तरच हात वर करायचे आहेत. यस, चल बॉल भेटत नसेल तर नक्कीच नेक्स्ट बॉल घ्यायचा आहे, पुढचा बॉल घ्या, विनंती असेल, जास्तीचा वेळ आपण घेऊ नका. चला नवलाईवाडी संघ क्षेत्ररक्षण लावून घ्या.
नेक्स्ट बॉल, क्या बात आहे, कमालीचा चेंडू चांगला रिलीज झाला आणि यष्ट्यांच्या मागून कोणतीही चुकी करत नाहीये राजू बरिष्टे. डॉट चेंडू आलाय. यावेळेस बॅटची लिडिंग एज, थर्ड स्लिप मध्ये चेंडू ट्रॅव्हल्स होत आहे. स्वतः यष्टी रक्षक येत आहेत, गॅदर करतील, फेकी करतील. दरम्यान सिंगल झाले एक्झिक्यूट. 10 धावा धाव फलकावर लागतायत. क्या बात आहे, अधिकची उसळी आपल्याला पाहायला मिळते. बीट करतायत फलंदाज अनिल पाटील. डॉट चेंडू पुन्हा एकदा येतोय. लागोपाठ दुसरा चेंडू आलाय dot. Next match in action मध्ये जय हनुमान क्रिकेट क्लब कोपार्डे आणि त्यांना फाईट करतील करंजोशी 11. करंजोशी या स्पर्धेतील पहिला सेमीफायनल आपण पाहणार आहोत. दोन्ही संघाच्या संघनायकांनी नक्कीच इनिंग ब्रेकमध्ये नाणेफेकीसाठी यायचं आहे. शेवटच्या चेंडूवर आले लेगबायच्या स्वरूपात सिंगल आणि या एका धावेच्या मदतीने धावफलक जाऊन पोहोचतोय 11 या धावसंख्येवर. नक्कीच थोडा धावांसाठी संघर्ष चालू आहे म्हाळसवडे संघाचा. शेवटचं आणि अंतिम स्लॉगोचं षटक, शेवटचं आणि अंतिम षटक आपण पाहतोय. अर्जुन बरिष्टे गोलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळतात पंचांच्या उजव्या बाजूने. राईट मध्ये विकेट, यावेळेस मात्र मिस टायमिंग आहे. नो मॅन्स लँड मध्ये चेंडू ट्रॅव्हल्स होईल. एक धाव पूर्ण केले, दुसऱ्या धावेचा देखील प्रयत्न केला गेला आणि दुसरी धाव देखील सहजरित्या पूर्ण केली आहे. तिसऱ्या धावेच्या प्रयत्नामध्ये इथे मात्र विकेटचं होईल पतन. धक्का क्रमांक तिसरा लागतोय तो जय श्री विठलाई देवी क्रिकेट क्लब म्हाळसवडे संघाला. Anil Patil back to dugout. Naveen batter मैदानाच्या आतमध्ये दाखल होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत बाबू.
यावेळेस काय घडतंय काय बिघडतंय, झेल सुटलाय, जजमेंट थोडासा खराब. दरम्यान 2 धावा पूर्ण केल्यात. यावेळेस आडव्या बॅटचा हा कडवा प्रहार, बॉल निघून चालला सीमारेषेपार. मिळतोय हा खणखणीत षटकार. 23 धावा धावफलकावर लागतायत. शेवटचा आणि अंतिम षटक. कमी गतीचा चेंडू, गतीमध्ये परिवर्तन, डॉट आलाय. 23 धावा धावफलकावर लागतायत. एक मोठा फटका येणं गरजेचं आहे Mhaalsawade संघाच्या अनुषंगाने. इथे मात्र काय घडतंय, यष्टीरक्षक थोडीशी नक्की चुकी करतोय. बाईच्या स्वरूपात सिंगल आले. शेवटच्या चेंडूवर षटकाचा होईल समाप्ती. पहिला इनिंग संपतय, पूर्वार्ध संपलाय, उत्तरार्धाला सुरुवात होईल. धावफलकावर धावा लागले 24, 25 धावांचा टार्गेट. चला कोपार्डे आणि करंजोशी, कोपार्डे आणि करंजोशी दोन्ही संघाच्या संघनायकांनी या विनंती असेल. शेवटचा आणि अंतिम कॉल असेल.
यस, पहिला सेमीफायनल अर्थात शाहूवाडी तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशन दुर्वा अनिल पाटील वाढदिवसानिमित्त औचित्य साधून आयोजिलेली ही स्पर्धा अर्थातच दुर्वा क्रिएशन स्पोर्ट्सवेअर आणि श्री विठलाई देवी क्रिकेट क्लब मासवडे आयोजित दुर्वा चषक 2025 पर्व दुसऱ्याचा पहिला सेमीफायनल पाहणार आहोत आपण. इन ॲक्शन मध्ये एका बाजूने जय हनुमान क्रिकेट क्लब कोपार्डे आणि त्यांना फाईट करतील करंजोशी 11 करंजोशी संघ. दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती आहे आणि मी विनंती करतोय सन्माननीय आदरणीय सीतारामजी पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते आपण करूयात पहिल्या सेमीफायनलची नाणेफेक. यस, करंजोशी संघ आपण देखील या नाणेफेक करूयात. एका बाजूने आपल्याला पाहायला मिळेल करंजोशी तर एका बाजूने कोपार्डे संघ. पहिला सेमीफायनल या स्पर्धेतील दोन सामने जिंकून नक्कीच या सेमीफायनलमध्ये दाखल झालेत. आता मात्र फायनलसाठी रेस लागली आहे. करंजोशी संघाने नाणेफेक जिंकले, प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतलाय, आमंत्रित केलंय या ठिकाणी प्रथम फलंदाजीसाठी कोपार्डे संघाला. जाऊया मैदानाच्या आतमध्ये. विद्यमान सामना आपण पाहतोय. एका बाजूने श्री नवलाई स्पोर्ट्स नवलाईवाडी आणि त्यांना फाईट करतायत श्री विठलाई देवी क्रिकेट क्लब Mhalsawade संघ. 25 धावांचं टार्गेट चेस करण्यासाठी आपण पाहिलं गेलं तर फलंदाजीसाठी अर्जुन आणि राजू ही जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाली आहे. गोलंदाजी मार्कवर ह्या 25 धावा डिफेंड करण्यासाठी मिस्टर 360 शाहूवाडी तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचा ABD म्हणून ओळखला जाणारा राकेश कांबळे गोलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळतोय. एस, दोन्ही संघांना देऊया खूप साऱ्या शुभेच्छा. Show the good cricket, show the quality cricket, करो की मरो, do or die match दोन्ही संघांसाठी देऊया शुभेच्छा. 3, 2, 1, let's play. पहिला चेंडू अगदी स्क्वेअर कट केलाय वीरेंद्र सेहवाग स्टाईल मध्ये. पॉइंटच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल झालाय, सिंगल झाली, एक्झिक्यूट खातं खोललं गेलंय धाव संघाच्या धावसंख्येचं आणि स्वतःचं वैयक्तिक खातं देखील खोललंय अर्जुन याने.
धावफलकावर धाव लागले 1. काउंटडाऊन चालू. 17 चेंडू आणि 24 धावांची आवश्यकता आहे. लोड फुलटॉस चेंडू, मिस टायमिंग आहे. योगेश येतात त्या ठिकाणी चेंडू खाली, जजमेंट खराब. 2 धावा पूर्ण केल्यात आणि 2 धावेवर समाधान मानावं लागेल. नेक्स्ट बॉल, लेग स्टंपच्या बाहेरचा चेंडू, व्हाईट बॉल घोषित केलाय पंचाने. पंचांना कवायत करायला लावणारा हा चेंडू आपण पाहतोय. येस, लेगबायच्या स्वरूपात सिंगल आले. यावेळेस मात्र डॉट आलाय. कमबॅक करताना आपल्याला पाहायला मिळतोय राकेश. स्टेप आउट करून खेळण्याचा प्रयत्न. कमालीची गोलंदाजी आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळाली. या षटकाचा जर विचार केला, 5 धावा खर्च केल्यात, 5 चेंडू हाताळलेत. शेवटचे 2 चेंडू आपण पाहिले गेलं तर डॉट आले. शांत ठेवलंय यावेळेस मात्र आणि जास्तीचा वेळ तुम्ही शांत ठेवू शकत नाहीये. अगदी लॉंग ऑफ लॉंग ऑनच्या मधून चेंडू सीमारेषे पार. क्रिकेट विश्वामधला अगदी देखना फटका. चेंडू चाललाय 6 धावांसाठी. हा मिळतोय षटकार. शेवटच्या चेंडूवर पुरेपूर समाचार आपल्याला पाहायला मिळाला राकेश यांचा. 11 धावा धावफलकावर. अजूनही 14 धावांची आवश्यकता आहे. चेंडू शिल्लक असतील 12. 12 चेंडू आणि 14 धावांची गरज.
यावेळेस क्या बात आहे, हाफ ट्रॅकर आणि भिरकावून दिला सीमारेषेच्या बाहेर. एक्स्ट्राऑर्डिनरी फटका राजू बरिष्ठच्या बॅटमधून षटकार. मॅच लिडिंग एज, क्या बात आहे, कमालीचा झेल. सेकंड अटेम्प्ट मध्ये विकेट होईल पतन, महत्वाची wicket. Raju Barishte back to dugout. On साइडला दिशा दिली, सिंगल झाले एक्झिक्यूट. यावेळी देखील डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेगच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल झाला, सिंगल झाले एक्झिक्यूट. दुसरी धाव देखील पूर्ण केली आहे. यावेळेस मात्र डॉट आलाय. गोलंदाजाचं कौतुक करावं लागेल. या षटकामध्ये जरी आपण विचार केला तर मोठा चेंडू, पहिल्या चेंडूवर मोठा फटका नक्कीच आलाय. 20 धावा धावफलकावर लागलायत. अजूनही 5 धावांची गरज आहे. यावेळेस बैठक लगावली आहे, घुटना टेक आणि षटकार देख आणि विजयी षटकार आता पाहायला मिळतोय राजू बरिष्ठच्या बॅटमधून. नवलाई संघाचा विजयी झालाय साकार. Hard luck bad luck Shri Vithladevi cricket club Mhalsawade संघ.